खाली डोकं वरती पाय.
महामानव आंबेडकरांचा.
जय असो.
या आवाजचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय असो.
या नौटंकीबाज आव्हाडचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे, या नौटंकीबाज आव्हाडचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
जामनेर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेस सामाजिक न्याय विभाग यांच्यातर्फे नौटंकीबाज आव्हाडाच्या बद्दल आम्ही निषेध नोंदवला आहे आणि प्रामुख्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे जामनेर तालुक्याच्या या पोलीस स्टेशनामध्ये आम्ही निवेदनद्वारे अशी मागणी केली आहे की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांच्या संविधानामुळे प्रत्येक समाजाला न्याय मिळाला आहे, तशा महामानवाबद्दल असं त्यांनी गैरकृत्य केलं आहे. याच्यामुळे समाजामध्ये तेढ निर्माण जर झाला तर कसं व्हायचं आणि एका लोकप्रतिनिधीने हे केलं आहे, म्हणून शासनाकडे सुद्धा आणि पोलिसांच्या माध्यमातून या निवेदनद्वारे आम्ही अशी मागणी केली आहे, त्यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल करून आणि त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी, नाही तर राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे महाराष्ट्रभर जळगाव जिल्ह्यात आणि जामनेर तालुक्यात सुद्धा येणाऱ्या काळामध्ये आम्ही तीव्र आंदोलन छेडू.
आज असं म्हणायला लागेल की भ्रष्टबुद्धी नेत्यानं जितेंद्र आव्हाड ज्या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबा आंबेडकरांनी स्वच्छ दलित लोकांना ज्या ठिकाणी महाड इथं 14 तारखेला पाणी खुलं करून दिलं, त्याच ठिकाणी जाऊन जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबा आंबेडकरची प्रतिमा फाडण्याचं काम केलेलं आहे. अशा जितेंद्र आव्हाडांचा आम्ही निषेध व्यक्त करतो. त्याचबरोबर जे काही शिक्षणामध्ये केसरकरांनी, शिक्षणमंत्री, शालेय शिक्षणमंत्री यांनी काही जो श्लोक तो शाळेच्या शिक्षणामध्ये ॲड केलेला आहे, त्याचाही आम्ही सुद्धा निषेध करतो. संविधानासारखे मोठे मोठे कायदेपंडितसारखे मोठे मोठे होणारे विषय हे शालेय शाळेमध्ये जर शिकवले गेले तर त्यामधून कायदे पंडित निर्माण होतील. हे श्लोक तुम्ही शाळेमध्ये टाकल्यावर तुम्ही त्यात काय शिकवणार मुलांना? तेच मनुस्मृती अगोदर पहिल्यापासून समाजासाठी किती घातक आहे हे आपल्याला प्रत्येकाला माहीत आहे. आणि आज ते श्लोक जर तुम्ही शाळेमध्ये शिकवणार तर मुलावर त्याचा काय परिणाम होणार आहे? त्यामुळे मी दीपक केसरकर यांचाही सुद्धा जाहीर निषेध करतो आणि भ्रष्टबुद्धी असलेल्या जितेंद्र आव्हाडचा सुद्धा मी जाहीर निषेध करतो. एवढं बोलतो.
निषेध असो, निषेध असो.
जितेंद्र आव्हाडचा निषेध असो.
अरे निषेध असो, निषेध असो.
जितेंद्र आव्हाडचा निषेध असो.